पक्षामध्ये ऑलरेडी आमचा पक्ष अतिशय मजबूत आहे. फार थोड्या फरकाने आमचा पराभव झाला आहे. आमच्या पक्षात अनेक कार्यकर्ते येत आहेत, त्यांनी फक्त सप्ताह राबवला आहे. चाळीसगावच्या जागेच्या बाबतीत निश्चित ही जागा राष्ट्रवादीला आहे एवढं मी 100% खात्रीने सांगतो.
ओके. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अनेकांनी अजित पवार गटांमध्ये प्रवेश केला, मात्र असंख्य असे कार्यकर्ते होते ते मूळ पक्ष न सोडता आपल्याच पक्षात राहिले. त्यापैकी एक नाव म्हणजे प्रमोद बापू पाटील हे आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिले आणि नुकतीच त्यांची पवार गटाच्या जिल्हाध्यक्षपदी ते विराजमान झालेले आहेत. तर आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्याशी विशेष वार्तालाप करणार आहोत. बापू, खरं तर आपल्या माध्यमातून तालुक्याला बहुमान असं प्राप्त झाला आहे, काय एकंदरीत आपल्या भावना आहेत?
अतिशय खरी गोष्ट आहे. अनेक वर्षानंतर फार मोठा काळ गेला, 30-35 वर्ष, त्यानंतर चाळीसगाव तालुक्याला एखाद्या राजकीय पक्षाचं जिल्हाध्यक्षपद मिळालं याचा मला निश्चित आनंद आहे. यासाठी मी आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, जिल्ह्याचे नेते सतीश अण्णा, गुलाबराव देवकर, तालुक्याचे नेते आदरणीय राजूदादा या सर्वांचा मनापासून आभारी.
बापू, खरं तर आपल्या पदाच्या माध्यमातून आगामी काळात पक्षवाढीसाठी कशा प्रकारे एकंदरीत आपण प्रयत्न करणार?
या पक्षाचे पहिले अध्यक्ष विश्वनाथ भाऊ इंगळे होते, त्यानंतर आदरणीय मोरे काका, त्यानंतर सतीश अण्णा, देवकर आप्पा, युवराज पाटील, गफारभाई मलिक, बिलाभाऊ सोनवणे, रवींद्र भैया पाटील, हे अशा मोरे काका, अण्णा आप्पा अशा लोकांनी हे पदं भोगलेले आहेत. ते जागेवर आज मला पक्षाने संधी दिली, निश्चित त्या सर्वांनी जे काम केलं ते पुढे नेण्याचं काम मी नेटाने करेन.
ओके. खरं तर बापू, आपण महाविकास आघाडीचेच एक घटक आहात, राष्ट्रवादी पक्ष, परंतु गेल्या काही दिवसांपासून समाज माध्यमामध्ये अशा प्रकारची चर्चा चालू आहे की चाळीसगाव विधानसभेची जागा ही उबाठा गटाला सोडण्यात येणार आहे. तर आपण एक जिल्हाध्यक्ष पदावरती विराजमान झाले आहेत, आपण कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे?
पहिली गोष्ट, ही जागा राष्ट्रवादीने मागच्या 2 वेळा लढवली. गेल्या वेळा अत्यल्प फरकाने आमचा पराभव झाला. इथली संघटनेची ताकद, इथली स्थानिक स्वराज्य संस्था, सहकार संस्था, संघटन ही सगळी ताकद राष्ट्रवादी असल्यामुळे ही जागा निश्चित राष्ट्रवादीलाच राहील याबद्दल काही शंका नाही.
ओके. खरं तर गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बघतच आहात, भगवा सप्ताहानिमित्त उमेश पाटील हे उबाठा गट शिवसेना वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात म्हणजे कार्यक्रम घेत आहे आणि शिवसैनिक म्हणजे मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे शिवसेनेमध्ये प्रवेश देखील करतायत. तर आपल्याला पण वाटत असेल की आपण पण देखील कार्यक्रम राबवून आपल्यामध्ये पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केली पाहिजे.
आमच्या पक्षामध्ये ऑलरेडी आमचा पक्ष अतिशय मजबूत आहे. फार थोड्या फरकाने आमचा पराभव झाला आहे. आमच्या पक्षात अनेक कार्यकर्ते येत आहेत, त्यांनी फक्त सप्ताह राबवला आहे. आम्ही गेल्या 5 वर्षापासून ही जोडणीचं काम आणि पक्ष वाढवण्याचं काम करत आहोत. ते आता त्या पक्षात आल्यामुळे साहजिक आहे, जो तो आपला पक्ष वाढवतो. आम्ही गेल्या 5 वर्षापासून हेच काम करत आहोत.
बापू, माझा शेवटचा प्रश्न आपल्याला असा असेल की आगामी विधानसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, यामध्ये चाळीसगाव विधानसभेचा महाविकास आघाडीचा प्रमुख चेहरा कोण असेल?
अर्थातच माजी आमदार राजूदादा देशमुख.
यदा कदाचित पक्षश्रेष्ठीने काही निर्णय बदलवलं आणि महाविकास आघाडीचा जर चेहरा उबाठा गटाला या ठिकाणी जर जागा सुटली तर आपली भूमिका काय असेल?
हे पहा, त्यावेळेला सबंध जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून महाविकास आघाडीत आम्ही काम करणार, पण चाळीसगावच्या जागेवरती निश्चित ही जागा राष्ट्रवादीला आहे एवढं मी 100% खात्रीने सांगतो.
ओके, तर होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चाळीसगावची जागा ही राष्ट्रवादी पक्षाला सुटलेली आहे, अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी प्रमोद बापू पाटील यांनी the news किडाशी विशेष वार्तालापमध्ये नमूद केले आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.